हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे रामकृष्ण हरी. हे बघा आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आज बघा कडक असं ऊन पडलेलं आहे बघा. तर आज त्यानंतर आज खाली आज जरा मळ्यात जायचे जरा चक्कर मारायला. इतक्या दिवस मी चिखल असल्यामुळे मी काही गेलो नाही बघा. तर गणेश चतुर्थीच्या आज सर्व माझ्या लायकर सबस्क्रायबर यांना वा शुभेच्छा बघा. तर मी दाखवतो आपल्याला आता हे चित्र कांद्याचं कसं आहे काय आहे ते. हे बघा हा कांदा लावलाय बघा. तर हा कांदा लावलाय तसं सारखंच म्हणजे पाऊस चालू होता बघा, आणि पाऊस चालू आजच ऊन पडले बघा. त्यामुळं आता याला जे काही औषधं मारता येत नव्हतं आणि काही नाही. तर आता बघा आता ऊन पडले बघा आज, म्हणजे आज म्हणजे ते बरोबर म्हणतात ना, पण जरी ऊन पडले आता गरम होतंय, परंतु आता हे बाजव्याचा पाऊस परत लागायला बसलाय. जर हा पाऊस लागला तर मग काय ह्या कांद्याचं काही खरं नाही म्हणायचं. मग जर पाऊस जर नाही लागला तर मग जरा थोडं त्याला जरा थोडं ऊन चटका बसला पाहिजे. बघू आता काय होतंय ते. कांदा पेरलाय बघा, कांदा पेरलाय, हा गुलब्या कांदा आहे पेरलेला आहे. पण हा कांदा पेरलाय उगवलाय चांगला, पण हे पाऊस उघडलाच नाही. तर त्यामुळे बघा त्यात हे गबाळ काय झाले बघा. हे आता हे गबाळ झाले, पण आता उघडलं समजा जर त्याला औषध जर मारलं तर बहुतेक गबाळ जळण. पण आता काय, आता पाऊस आता परत म्हणजे समजा आला नाही पाहिजे तर हे कांद्याचं मग लागत नाही तर काय. या वर्षी आम्हाला पहिल्या सुरुवातीला पाऊस कमी झाला, बाजरी पेरली उगवली नाही, त्यामुळं ते आमचा सीझन बाजरीचा गेला. आणि आता हे कांदा बिंदा केलाय, पण आता हे पाऊस जास्त झाला, त्यामुळं पहिला पाऊस नाही तर पीक नाही ना. आता पाऊस येतं परत पीक म्हणजे भरोसा नाही आता या गबाळाने बघा आता असं झालं. तर हे जर पाऊस जर आता दोन चार दिवस जर नाही आला तर याला औषध वगैरे मारून काहीतरी करता येईल. मी आज म्हणजे तीन महिन्यातूनच आज मी बघा इकडे खाली आलो, कारण यायला खाली सगळ्या चिखल ते यायला टाईमच नाही. ए आवली, आवली कुठे गेली काय माहिती, काय करते का? चल ना इकडं, कोथमीर कुठे आहे म्हणली, वर आहे काय? ये इकडं, चल बरं बघू बरं काय आहे कसं आहे. काय आता याला औषधच मारलं पाहिजे नाही का? औषध मारल्याशिवाय काय येणार नाही. औषध ज्याला औषध नाही, कांदा हा मग त्याला पाणीच घालावं लागेल, काय उपयोग नाही त्याचा. कांदा उगवला चांगला पण त्याचा गबाळ जास्त झाला.
कधी कधी कोथिंबीरला काय बाजार ते पावसामुळे गबाळ मारल्यामुळे बाजार राहणार हे गोष्ट खरी. बाजार लावले छोटे इकडे छोटे चल बंद करत चल पाहिजे. हे इथं इथं कोथमीर आहे का?
हम्म.
अरे काय ना काय सगळं गबाळ मारले, काय ते कोथमीर रे?
नाही तर ते दरवेळेस येतं माझं तर वरती नाही माजलेलं.
हां, ही काय ही ही कोथमीर
हा.
ही एवढी सगळी कोथमीर आहे.
हो.
कोथमीर चांगली आहे, गबाळ का हा का नाही? कधी आणायचा? हा बसवायचा ना गणपती का नाही बसवायचा? हा मग लवकर तयारी केली का तू?
मग
काय तयारी केली आवली?
अं, ते बघा ना आता ते ते बाहेर केलेली आहे सगळी अशी फुलं बिलं लावलं, डेकोरेट केलं सगळं.
काय केले पण ते बाहेर सगळं तुम्ही ते सगळं घाण केली, ते जरा साफ करून घ्या ना ते.
नाही, मी केलंय साहेब. आता काय करायला डेकोरेट केलं, त्याच्यामध्ये सगळं साहित्य इकडे तिकडे झालं, त्याच्यामुळं ते आवरावं लागन.
हां हां
मग गणपती आणला, गणपती बसावं लागन.
हां
आपल्याला आधी गणपती हे बसवता सात एकोणीसचा मूर्त आहे संध्याकाळी.
असं आहे का?
हा हा.
सात एकोणीस मग आठ वाजतील मग गणपती बसायला.
नाही, सात एकोणीसच बसायचं टायमात गणपती.
हे बघा इथे हे कोथमीर आहे आणि ही मी ही कोथमीर आहे बघा. कोथमीर चांगली आहे म्हणायला, पण आता तिला अजून तरी पंधरा दिवस लागतील तिला उपटायला, पण तोपर्यंत बाजारचा काय गॅरंटी नाही. आज बाजार आहे कोथमिरीला, पण हे पंधरा दिवसांनी बाजार हा राहिले तर आहे, नाही तर एवढी कोथमीर चांगली कोथमीर आहे.
नाही, इलेक्शन होईपर्यंत बाजार आहे.
हा इलेक्शन आहेपर्यंत बाजार काय आता इलेक्शन पैसे काय म्हणायला, पण ते कोथमीर चांगली कोथमीर आहे. त्या कोथमिरीचं जर झाले आठ चार आठ दहा दिवसात झाले पैसे होतील. आवलीची शिर्डी आहे बघा ही.
हिंदू
हां हा चांगली आहे रे. हा अरे वाघ्या, हे वाघ्या बघा.
चिक आहे.
हा चिक्क्या नाही का, चिक्क्या. हे काय आहे इथं? ही पिल्लं किती पिल्लं आहे ती कोंबडीची?
फुलं वरचे एक अठरा आहे, खालचे वीस आहे.
हां अरे बापरे, म्हणजे जवळजवळ तुमचे चाळीस पिल्लं झाली.
हा.
हां कोणचे?
वरचे खाली नाही, वर वरचे खालचे नाही थोडे.
हां हां हे थोडे आहेत का? चांगली चाळीस पिल्लं झाली नाही का? हां चांगली पिल्लं आहेत रे. ही कोंबडीची पिल्लं बघा.
हा बघा.
बघा हे आमच्या छोटीची पिल्लं आहे. छोटी तुझी पिल्लं आहेत ना ती?
हा.
हां
पोल्ट्री फार्म करायचं आहे आपल्याला. माझे पिल्ले, माझे पिल्ले.
हां हा चिक्क्या चिक्क्या लय गुलामी. हा बाहेरच्या माणसाला की ह्यो लय डेंजर कुत्रा आहे. हा वा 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 वा. दुसऱ्या कुत्र्यांना दे. फोन आला कोणाचा. आज बघा बऱ्याच दिवसांनी आज खाली जरा फेर फटका मारला जरा. आज बरेच दिवस मी दोन महिने मी खालीच गेलो नाही बघा. हे पाऊस चालू होता सारखा आणि सगळं खाली चिखल असल्यामुळं तर खाली काही जाण्याचा जमलंच नाही. तर आता आलो जरा, पण ते काय आज हे पावसाने जरा दोन चार दिवस जरा आता थोडी सवलत द्यायला पाहिजे, म्हणजे मग जरा थोडं औषध वगैरे मारता येईल. आणि आता समजा आता आज तर ऊन पडले म्हणायला, पण आता हे मग जास्त मोठा पाऊस होण्याचं शक्यता आहे. बघू आता काय होतं आहे ते. तसं आता मी थोडा आपला घरगुती व्हिडिओ जरा काढला आज गणपतीच्या मुहूर्तावर. चला म्हणलं जरा खाली पाहून यावं जरा. हे आमची छोटी ताई आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
काय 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 छोटे काय म्हणायचं, काय करा आणि अजून शेअर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हां, कोणाचा व्हिडिओ आहे?
आमच्या
आप्पा बाबा. कोणाच्या?
बाबाच्या.
बाबाच्या. काय करा?
सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा. हां, वा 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 वा.